नमस्कार, मी पंडित शिवकुमारश्री, वास्तुशास्त्र कुंडली तज्ञ, पुणे. प्रथमतः आपल्या या फेसबुकच्या संपूर्ण फॅमिलीला हे येणारं 2019 हे नवं वर्ष सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावो आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा प्लॅन केल्याप्रमाणे या वर्षभरात पूर्ण होवो अशी सदिच्छा मी ईश्वरचरणी मागतो. मध्ये मी बराच काळ बाहेर असल्यामुळं येऊ शकलो नाही फेसबुकवर. आता वीकली एक किंवा दोन वेळेला मी गॅरंटी, दोन वेळा तरी येईलच मी. प्लॅनिंग आपण मी पहिल्यांदा जाहीर करेल तुम्हाला, ज्याप्रमाणे मी जेव्हा बोलेल तेव्हा तुम्हाला अल्टिमेटली माझ्या मार्गदर्शनाचा तुम्हाला फायदा घेता येईल. नमस्कार कांतीलाल लेवळे, नमस्कार रवींद्रनाथ बागवे, नमस्कार अविनाश हिंगणे, नमस्कार आकाश तावरे, नमस्कार कांतीलाल, नमस्कार. सर्वांना हे वर्ष यशस्वी जावो ही इच्छा. आज येण्याचा दोन उद्देश आहेत माझे. येत्या सोमवारी संध्याकाळी 5 वाजता मी 12 राशींसंबंधी जे काही वर्ष कसं जाईल या संबंधी मी माहिती देणार आहे. तर तुम्ही आज तुमच्या घरातल्या सर्व लोकांना, मित्र परिवारांना, बंधू भगिनी सगळ्यांना तुम्ही फॉरवर्ड करा. अप्रॉक्सिमेट 1 इयर हे कसं जाईल हे मी तुम्हाला सांगणार आहे येत्या सोमवारी संध्याकाळी 5 तारखेला. त्याचबरोबर येत्या मंगळवारी 8 तारखेला, 8 जानेवारीला दुपारी 2:30 वाजता मी साम टीव्हीला आपण लाईव्ह असणार आहे. तेव्हा पण तुम्हाला क्वेश्चन्स जे काय मला तुम्ही विचारू शकता, त्यावेळेला आपण आन्सर तुम्हाला गॅरंटी देते. दुसरा एक मुद्दा असा आहे की उद्या आहे 6 तारीख, 6 जानेवारी. तर उद्या मी सोलापूरला असणार आहे. म्हणजे आज रात्री निघतोय, उद्या सोलापूरला असेल. सोलापूरमध्ये कार्यक्रम आहे, ज्या सोलापूर किंवा जवळपासच्या लोकांना मला भेटायचं आहे ते लोक मला उद्या त्या ठिकाणी भेटू शकतील. एक प्रोग्राम आहे, त्या प्रोग्रामसाठी गेस्ट म्हणून मी जातोय. तर समस्त वीरशैव लिंगायत समाज सोलापूर, विश्वेश्वर इंटरनॅशनल असोसिएशन तर्फे त्या ठिकाणी जॉब फेअर आणि स्मॉल मशिनरीचं एक्सपो हे होते. तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे असेल. जय भवानी स्कूल ग्राउंड, भवानी पेठ, सोलापूर या ठिकाणी हे फेअर आहे. तर या ठिकाणी जॉबसाठी पण आहे, मार्गदर्शन पण अनेक दिग्गज लोकांचं असणार आहे. आणि उद्या सकाळी 10:30 वाजता त्या एक्सपोचं ओपनिंग सेरेमनी आहे. त्या दरम्यानच्या काळात मी तिथं असणारच आहे. आणि संध्याकाळी 3 नंतर ते 4, 3 ते 6:30 पर्यंत मे बी तिथं मुलाखती पर मार्गदर्शन असा प्रोग्राम या ठिकाणी सोलापूरला या वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशननी ठेवलेला आहे. त्यामध्ये जे काय मार्गदर्शन होईल वास्तुशास्त्राच्या दरम्यान साठी किंवा कुठलं, हे त्या ठिकाणी मला तुम्ही पाहू शकता किंवा जर आपल्याला प्लॅन मला करता आला व्यवस्थित तर काही लोकांना भेटायचं तुम्ही भेटू पण शकतो. नंबर 1. नंबर 2, त्याच ठिकाणी जे एक्सपो आहे त्या एक्सपोमध्ये माझ्या वास्तूच्या प्रोडक्टचं प्रदर्शन म्हणजे एक्झिबिशन त्या ठिकाणी आहे, विक्री पण आहे. म्हणजे ज्या लोकांना वास्तुशास्त्रासंबंधीचे जे काही प्रोडक्ट वगैरे घ्यायचे असतील, बघायचे असतील तर या संबंधीची पूर्ण व्यवस्था त्या एक्झिबिशनमध्ये एक्सपोमध्ये मी केलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही येऊन वास्तू प्रोडक्ट पण बघू शकता आणि त्यासंबंधी माहिती आणि इंटरॅक्शन पण तुम्ही करू शकता. स्पेशली सोलापूरला तर उद्या मी आहेच आहे. तर हा अतिशय चांगला उपक्रम वीरशैव विश्वेश्वर इंटरनॅशनल असोसिएशन आणि समस्त वीरशैव लिंगायत समाज सोलापूर यांनी केलेला आहे की ज्यामध्ये सुशिक्षित जी लोक आहेत की ज्यांना रोजगार पाहिजे त्या लोकांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी चांगली ऑपॉर्च्युनिटी हे 7 तारखेला सकाळी 3 ते 4 तासाच्या वेळेमध्ये त्यांचा तो प्रोग्राम आहे की सुशिक्षित लोकांना रोजगार मिळवण्यासाठी एक तो जॉब फेअर आहे, तो पण अतिशय कौतुकास्पद आहे गॅरंटेडली. आणि असं प्रत्येकाने केलं पाहिजे की ज्यामुळे जॉब ऑपॉर्च्युनिटी आपल्या सुशिक्षित लोकांना येतील आणि ज्यामुळे आपल्या स्वतःची प्रगती, आपल्या जिल्ह्याची, आपल्या राज्याची आणि आपल्या राष्ट्राची प्रगती गॅरंटेडली होईल. असा हा उपक्रम म्हणजे जरी हा सामाजिक जरी असेल तर राष्ट्रीय दृष्टिकोनातून खूपच महत्वाचा आणि अतिशय चांगली चालना देणार आहे. म्हणून मला स्पेशली तुम्हाला आज सांगावंसं वाटलं की अशा पद्धतीचा उपक्रम आहे. तुमच्या डोक्यात जर असतील तर असे उपक्रम तुम्ही जा आणि तुम्ही अटेंड करा की ज्यामुळे तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. आणि agriculture, educational, banking, industrial, construction, IT हे सगळं एक्सपो आहे. खूप मोठं ग्राउंड आहे, हजारोंचं संख्या त्या ठिकाणी असणार आहे. अनेक स्टॉल असतील, अनेक इन्व्हेन्शन्स असतील, अनेक लोक जे व्यवसायामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सक्सेस झाले ते लोक भेटायला मिळतील. त्यामध्ये बेसिकली जे आहेत त्यामध्ये हे सगळं जे घडवून आणलेलं आहे यामध्ये हा सगळ्या संस्थेचा सहभाग आहे. त्या संस्थेच्या सहभागाबरोबरच यामध्ये आमदार श्री विजयकुमार देशमुख जे आहेत त्यांचा मोठा वाटा आहे, पुढाकार आहे यामध्ये की ह्या गोष्टी इंटरनॅशनल विश्वेश्वर इंटरनॅशनल असोसिएशन या दोघांच्या माध्यमातून हा खूप मोठा फेअर ते भरवतात. नोकरी लघुउद्योग मशिनरी महोत्सव असं नाव आहे. गेली 10 वर्ष ते असं करतायत आणि या लोक ही संस्था आहे ती 10 वर्ष असं करते की ज्यामुळे अनेक लोकांना याचा फायदा झालेला आहे. इव्हन बँकिंग क्षेत्रामध्ये पण.
आहे की तुम्हाला जर एखाद्या व्यवसायाला जर लोन पाहिजे असेल तर लोन कसं मिळवता येईल, त्यासाठी काय करता येईल, काय मार्गदर्शन लघु उद्योगासाठी त्या पण ठिकाणी आहे. आणि असे 10 वर्षामध्ये 6 वेळेला एक्सपो भरवले, तर या 6 वेळेला पण अनेक उद्योजक लोकांना त्यांनी लोन वगैरे पण देण्याची व्यवस्था केली आणि आज ते अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवसायामध्ये स्टेबल आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि असं माझ्या हातात एक्सपिरियन्स आहे की ऑलरेडी हे. तर यामध्ये बरेच लोक, मान्यवर लोक पण इन्व्हॉल्व आहेत. 6 तारखेला सकाळी 10 वाजता डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, शिवाचार्य डॉक्टर सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी आणि शंकरराव बोरकर, सिद्धराम चिट्टे, अंकिता नगरकर, सौ कल्याणी हुरणे, संदीप भाजी बाकरे असे बरेच लोक आहेत आणि मी पण त्या ठिकाणी असणार आहे. आणि या प्रकट मुलाखती ज्या आहेत IAS आणि IPS अधिकारी त्या ठिकाणी आहेत, त्या मुलाखती वास्तुशास्त्राच्या व्यवसायामध्ये आज 24 वर्ष मी या ठिकाणी आहे, तर यासाठी माझा पण त्यांनी आणि वास्तुशास्त्र संबंधी तसंच मार्गदर्शन या दृष्टिकोनातून एक जीवन प्रवास हा त्यांनी त्या ठिकाणी काही सक्सेसफुल लोकांच्या दृष्टिकोनातून तो अरेंज केला. त्यावेळेला तो जो प्रोग्राम आहे हा 6 तारखेला आहे, म्हणजे उद्याच आहे, दुपारच्या दरम्यान हा प्रोग्राम असणार आहे. तर अशा पद्धतीने हा प्रोग्राम आहे. या प्रोग्रामला जे लोक सोलापूर या क्षेत्रात कुठूनही कुणीही येऊ त्याला अप्रोच होऊ शकतं, तुम्ही येऊ शकता. त्या ठिकाणी मी आहे दिवसभर, मी भेटू पण शकतो. आणि ज्या लोकांना अशा पद्धतीने जी आपल्या ग्रुपमध्ये माझ्या फॅमिली मेंबरमध्ये फेसबुकची बी फॅमिली आहे माझी, तुम्हाला पूर्वीच बोललेलं आहे, हे माझं साधन नाही आहे, तुम्ही माझी एक फॅमिली आहे, म्हणजे फॅमिली मेंबर आहे मी तुमचा, ज्याकडं माझं हे वास्तुशास्त्राचं जे काय माझं नॉलेज आहे ते नॉलेज शेअर करून तुम्हाला सक्सेस होण्यासाठी कायम एम्पॉवर करत राहील. सक्सेस व्हायलाच पाहिजे तुम्ही, असं माझी जिद्द आहे. आणि माझ्या नॉलेजमुळे मला माहिती आहे आजपर्यंत मी हजारो लाखो लोकांना सक्सेस दिलेला आहे. तर माझं म्हणजे मी माझ्या नॉलेजमुळे फक्त हे तुम्हाला पण मिळावं आणि सक्सेस व्हावं हा माझी प्रांजळ इच्छा आहे. तर एक्झिबिशन आपण भेटूच. त्या व्यतिरिक्त येत्या सोमवारी संध्याकाळी 5 वाजता तर गॅरंटीली मी तुम्हाला भेटणारच आहे. अजून एक अशी लोक असं आहे की ज्या लोकांनी पाठवलेले आहेत मला date of birth, time of birth, place of birth, त्या लोकांना पण माझं मार्गदर्शन जे द्यायचं आहे त्यांची पत्रिका बघून तुम्ही अजून काही दिवस वाट बघा. तर पुढच्या वीकमध्ये मी गॅरंटेडली जेवढं जमेल त्या लोकांचं प्रश्नांचं उत्तर जे आहे मी देणार आहे. तोपर्यंत नमस्कार, आपण परत भेटू सोमवारी संध्याकाळी 5 वाजता एक चांगला विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.